साहेब काय सांगू, फोन आल्याबरोबर नेमकीच मी अशी झोपेतून उठलो तेव्हाच फोन आला, आई मला पैसे टाक, मी आताच्या आता येतो. मी पैसे टाकायला तर तिला घराच्या बाहेर निघू देईना झाला. ते जायचं जायचं नाही म्हणे. मी बाई, मी न मामा निघालो, आम्ही इकून निघलो. आता जाऊ जाऊ तर 3 तास लागले तरी त्याची मारहाण सुरू. माय बसून मारायला वाहिली, मायने बी एक चापट मारली तिला, त्याच्या बसून मारायला वाहिली. आणि मग काय झालं, फोन तिचा चालूच होता. काय
पद्धत सांगता.
आम्ही गेलो येथून, तिथं गेलो की पोरीला मारून मारून कुठं केलं, पोरगी दारातच येऊन उभी राहिली. मी फोनवर म्हणाली, आई मला घ्यायला लवकर ये, नाही तर मला मारून टाकते हे, मला घ्यायला ये, मला मारून टाकते. तर मी म्हणालो, बाई थांबा, मी आलोच आलोच. आता तिथं मधात काय व्हायला आम्हाला काय माहित. आम्ही गाडीत आम्ही गेलो तर पोरगी हाबूस होऊन बाहेर आली, इस्त्यासारखी ताप तिला. आई इथं थांबू नको, पहिली पोलीस स्टेशनला जा. जसं आलं तसं आम्ही पोलीस स्टेशनमध्ये गेलो, तरी त्याची शिवीगाळी चालूच, तिच्या अंगावर धावून जाणं चालूच.
आपण बघतो की शासनामार्फत महिला सशक्तीकरण, बळकटीकरण याकरिता विविध उपाययोजना राबवल्या जातात. एवढं असून सुद्धा शासन कठोर नियमावली देऊन सुद्धा त्यावर अंमलबजावणी कुठेतरी होत नाही आणि त्याचा त्रास हा महिलांना सहन करावा लागतो. यामधून कित्येक महिलांचा जीवही जातो आणि अशाच प्रकारची घटना आपल्या पुसद तालुक्यामध्ये घडलेली आहे. चक्क एका पोलीस कर्मचाऱ्याने केलेल्या मारहाणीत एका महिलेचा, विवाहित महिलेचा मृत्यू झालेला आहे. नमस्कार, मी ऋषिकेश जोगदंडे तुमच्या सर्वांचं पुन्हा एकदा द टाइम्स ऑफ पुसदच्या एका नवीन आणि विशेष अशा भागामध्ये तुमच्या सर्वांचं सहर्ष असं स्वागत करतो. बोरी मुखरे येथील रहिवासी असलेली प्रियंका हनवते हिचा विवाह अगदी 8 ते 9 महिन्यापूर्वी हिंगोली येथील एका देवानंद हातागळे या व्यक्तीशी झाला. तो पोलीस कर्मचारी होता आणि त्याची ड्युटी ही अकोल्याला होती. परंतु घरच्या त्रासामुळे किंवा घरी जे मुलीला मारहाण होत होती त्या पोलीस कर्मचाऱ्यामार्फत एक दिवस एवढी भयावह मारहाण झाली, त्यामध्ये 5 महिन्याची गरोदर असलेली ती मुलगी, ती प्रियंका, तिच्या बाळाला मोठा झटका बसला. मारहाणीचा एवढा मोठा त्यावर परिणाम झाला की ते बाळ अक्षरशः पोटातच मरण पावले. जेव्हा ही घटना किंवा हे मारहाणीची घटना जेव्हा त्या प्रियंका मार्फत तिच्या घरच्यांना म्हणजेच पुसद येथील जे हनवते फॅमिली आहे त्यास कळून आली, यांनी तात्काळ मुलीला घेऊन आले. परंतु पहिले 1-2 दिवस त्यांना कळालेच नाही की बाळाला काय झाले किंवा मुलीला काय झाले. परंतु जेव्हा ते मरण पावलेले बाळ तिच्या पोटात पॉइझन तयार झाले तेव्हा हे जे सत्य आहे ते समोर आले. त्या मुलीस तात्काळ पुसद येथील एका खाजगी स्त्रीरोगतज्ञ यांच्याकडे दाखल करण्यात आले. परंतु तिथेही जे मरण पावलेले बाळ ते काढण्यात आले, परंतु जास्त ब्लिडिंग होत असल्यामुळे त्यास तात्काळ आपले मेडिकेअर हॉस्पिटल पुसद येथे नेण्यात आले. त्यानंतर तिथेही त्या मुलीवर उपचार हा कमी पडत असल्यामुळे त्यास तात्काळ नांदेड येथे रेफर केले, परंतु एक दिवस तिथे राहिल्यानंतर त्या मुलीची प्राणज्योत मावळली. सद्यस्थितीमध्ये हनवते फॅमिली पुसद शहर पोलीस स्टेशन येथे आलेली आहे तक्रार देण्यासाठी. यात महत्वाचे म्हणजे जी मृतक प्रियंका हनवते आणि सासरकडची जी हातागळे आहे तिने अकोला येथील पोलीस स्टेशन येथे तक्रार दाखल केली होती. म्हणजे याच घटनेसंबंधी नवऱ्यामार्फत पोलीस शिपायामार्फत मारहाण होत आहे आणि याकडे लक्ष द्या पोलीस प्रशासनालाच ते दाद मागत होती, परंतु कुठेतरी न्याय मिळण्याच्या पूर्वीच त्या प्रियंकाचा दुर्दैवी मृत्यू झाला. आता ही संपूर्ण घटना त्यांच्याच फॅमिली मार्फत आपण पुनश्च एकदा जाणून घेण्याचा प्रयत्न करू. कशा प्रकारे त्यांना कळलं, त्यांना कशा प्रकारे कळलं, हे कशा प्रकारे तिथे गेले आणि घटना कशा प्रकारे त्यांच्या उघडकीस आली, ही संपूर्ण बाब आपण त्यांच्याच मार्फत जाणून घेऊ. दादा, तुमचं पूर्ण नाव सांगा आणि तुमचं आणि मृतक प्रियंका हनवते आणि हातागळे यांच्याशी असलेलं नातं सांगा.
मी नामदेव नारायण खंदारे.
तुमचं नातं मृतकाशी?
माझी भाशी आहे ती.
आता जे रिपोर्ट आहे तुम्ही दिलेला, मी ते थोडक्यात वाचला, त्या अनुषंगाने मी पहिले सांगितलं, परंतु घटना तुम्हाला कशी कळली आणि काय घडलं नेमकं आणि पुसद येथे आणल्यानंतर नेमकं तुम्हाला काय अनुभवास आलं ते संपूर्ण गोष्ट सांगा आम्हाला.
मला रविवारी फोन आला भाषेचा की मला खूप म्हणजे मारहाण चालू आहे मामा, तू ताबडतोब अकोल्याला निघून ये. तर त्याला मी समजावून सांगलं की बुवा तुम्ही थोडंफार बाहेर जा, मी येईपर्यंत मला यायला टाइम लागते ते तशी अकोला काय जवळ नाही पुसद ते अकोला 3-4 तास लागते तर असं सांगलं तरी ऐकत नसल्यामुळे त्याची मारहाण चालूच होती. हो, त्याच्यामुळे नाही का तरी ते ऐकून नाही राहिली. माझ्याकडे त्याची रेकॉर्डिंग बी आहे, सर्व आहे, ते चालूच आहे. तरी मग तिथून आम्ही पोहोचल्याच्या नंतर पोलीस स्टेशनला गेलो. कोतवाली पोलीस स्टेशन आहे अकोला. तशी मग माझ्या भाषेने तक्रार दिली स्वतः. 112वर कॉल बी केलता. तिथं पोलीस द्यायला संरक्षणासाठी गेले ते क्वार्टरला. पोलीस क्वार्टरमध्ये भानगडी झाल्या.
बापरे.
त्याच्यातले कर्मचारी पाहायले, कर्मचाऱ्याला एखादं शिवीगाळ चालू होती त्याची खूपच, असा विषय चालू होता.
बर. आणि त्यानंतर मग पुसदला कशा प्रकारे आणण्यात आलं? मग
पुसदला मग आम्ही तिथून त्यानं सरकारी हॉस्पिटलमध्ये त्यानं काय त्याचा रिपोर्ट घेऊन मेडिकल केलं.
मेडिकल केलं. हा.
त्याचं हे झाल्याच्यानंतर मग आम्ही निघून आलो.
बरं, पुसदला आता आम्ही असं ऐकलं आणि रिपोर्टमध्ये पण आहे की जी मृतक प्रियंका हनवते आहे ती 5 महिन्याची गरोदर होती. तर मग या झालेल्या मारहाणीत त्या बाळाचा मृत्यू झाला हे असं आम्हाला कळलं, तर हे तुम्हाला कधी कळलं?
आम्हाला दवाखान्यामध्ये कळलं बुधवार या दिवशी. हे रविवारी नाही, अकोल्याला काहीच कळायला नाही, पुसदमध्ये सकाळची घटना आहे.
अकोल्याला की पुसदला? बरं, हा बोला बोला. हा.
बुधवारला 7 तारखेची घटना आहे. भोपीच्या इथं नेलेला आहे. भोपीनं ट्रीटमेंट घेतलेली आहे. तिथून भोपीला ते ट्रीटमेंट नसल्या झाल्यामुळे मेडिकेअर हॉस्पिटलला पाठवण्यात आलेलं आहे. मेडिकेअरवाले म्हणले त्यानं काही 2-3 तास ठेवले. त्याच्यानंतर म्हणले आमचं काही इलाज नाही बुवा, तुम्ही नांदेडला पेशंटला न्यायला लागते ताबडतोब, त्याची तयारी करा असं सांगितले त्याने. तिथून मग आम्ही नांदेडला निघून गेले.
नांदेडला वगैरे काय घडलं मग?
नांदेडला तिथं ॲडमिट केल्याच्या नंतर चालूच होतं तिचं, जसं होतं तसंच तिची हे चालू होती, प्रकृती होती.
प्रकृती होती. हा. आणि मरण कधी पावली मग?
मरण दुपाराच्या टाइममध्ये 8 तारखेला तिचा हे झाला.
त्यानंतर मग पोस्टमॉर्टम वगैरे करून तुम्ही पुसदला आणलं आणि हा.
पोस्टमॉर्टम केलं त्यानं, मग आम्हाला टाइम लागला तिथशी. तिथून आम्ही आलो, त्याच्या घरचे कोणीच आमच्यासोबत आले नव्हते.
बरं, या घटनेमागे कोण व्यक्ती, कोणत्या कोणाचा हात आहे असं तुम्हाला वाटते? मुळात आता तुम्ही ज्याप्रमाणे म्हटलं जावई जे देवानंद हातागळे, बरोबर ना, यांनी केलेल्या मारहाणीत, बरं मारहाण कशाने केली तुम्हाला हे माहित आहे का थोडंफार?
हो. मारहाण त्याची पट्ट्यानं मारत होता म्हणे मामा मला.
पट्ट्याने.
त्याचा काय पट्टा गिट्टा अशा हातावर याच्यावर त्याच्यावर ओळखणी आहे का, सासू बहीण नवरा याचा त्रास आहे म्हणे, असं एवढं सांगलं होतं. तसं बयानावर बी आहे दिलेलं, असं हे केलेलं आहे. तर त्याच्यानंतर आम्ही नाही का रातच्या 2 वाजता आम्ही आमच्या गावी पोहोचलो. रातच्या 2 वाजता आम्ही आमच्या भाषेचा अंतिम संस्कार केले.
यानंतर आपण तुम्ही आईच आहे ना त्यांची, तर तुम्हाला नेमकी कशा प्रकारे घटना कळली आणि आज तुम्ही शहर पोलीस स्टेशन येथे पोलीस स्टेशनला न्याय मागण्यासाठी आले, तर तुम्ही कशा प्रकारे तुमचं जे भावना आहे ते सांगाल?
साहेब काय सांगू, फोन आल्याबरोबर नेमकीच मी अशी झोपेतून उठलो तेव्हाच फोन आला, आई मला पैसे टाक, मी आताच्या आता येतो. मी पैसे टाकायलो तर तिला घराच्या बाहेर निघू देईना झाला. ते जायचं जायचं नाही म्हणे. मी बाई, मी न मामा निघालो, आम्ही इकून निघलो. आता जाऊ जाऊ तर 3 तास लागले तरी त्याची मारहाण सुरू. माय बसून मारायला वाहिली, मायने बी एक चापट मारली तिला, त्याच्या बसून मारायला वाहिली. आणि मग काय झालं, फोन तिचा चालूच होता. काय
मध्येच राहते सांगता.
आम्ही गेलो येथून, तिथं गेलो की पोरीला मारून मारून कुठं केलं, पोरगी दारातच येऊन उभी राहिली. मी फोनवर म्हणाली, आई मला घ्यायला लवकर ये, नाही तर मला मारून टाकते हे, मला घ्यायला ये, मला मारून टाकते. मी म्हणालो बाई थांबा, मी आलोच आलोच. आता तिथं मधात काय व्हायला आम्हाला काय माहित. आम्ही गाडीत आम्ही गेलो तर पोरगी हाबूस होऊन बाहेर आली, इस्त्यासारखी ताप तिला. आई इथं थांबू नको, पहिली पोलीस स्टेशनला जा. जसं आलं तसं आम्ही पोलीस स्टेशन मध्ये गेलो, तरी त्याची शिवीगाळी चालूच, तिच्या अंगावर धावून जाणं चालूच.
आणि मायची शिवी गाळी चालू. मायनं असा शब्द दिला की तुझ्या पोटातलं बाळे सोडून मराल आणि तूही मरशील, तसंच झालं. आणि त्याच्या बहिणीनंही मारलं आणि त्याच्या मायनंही मारलं.
खूप आलेला आहे.
तिघांनाही मारलं.
तिच्या डोसक्यावर खूप टेन्शन आलेलं आहे. तिची आई खूप खूप घाण घाण बोललेली आहे, नवरा घाण घाण बोललेला आहे.
आम्हाला शब्द येत नाही.
सद्यस्थितीमध्ये आता जे मृतक प्रियंका हनवते, जे माहेरचं नाव आहे आणि तिचे पूर्ण कुटुंबीय हनवते फॅमिली येथे शहर पोलीस स्टेशन पुसद येथे आलेली आहे, तेही न्याय मागण्यासाठी. आता अकोला पोलीस स्टेशन येथे दिलेली तक्रार, त्याचे रिपोर्ट शहर पोलीस स्टेशन पुसद येथे जमा केलेले आहे आणि यांची तक्रारही यांनी दिलेली आहे. आता त्या अनुषंगाने शहर पोलीस स्टेशन मार्फत चौकशी आणि तपास सुरू आहे. पोलिसांमार्फत सुद्धा सकारात्मक पाऊल उचललं जाईल आणि यामधील दोषी तो जरीही पोलीस कर्मचारी असला तरीही जर तो दोषी असला तर त्यावर नक्कीच कडक कारवाई करण्यात येईल, असे पोलीस अधिकारी कर्मचारी यांच्यामार्फत आश्वासन देण्यात आले. अशा प्रकारच्या घटना जेव्हा उघडकीस येतात तेव्हा खरंच काळजाला एक थरकाप फुटतो. जग 21व्या युगामध्ये, आपण 21व्या युगात आहो, परंतु कुठेतरी जे मानसिकता आहे अजूनही जुनी आहे, ती अजूनही बदललेली नाही आणि त्याचे शिकार हे मोठ्या प्रमाणावर महिला होतात. आपल्या पुसद तालुक्यामध्ये अशा बऱ्याच घटना उघडकीस आलेल्या आहे. आणखी किती अशा घटना उघडकीस येतात हेही बघण्याचा एक विषय. अशाच प्रकारच्या बातम्यांकरिता तुम्ही द टाइम्स ऑफ पुसदच्या आपल्या युट्यूब चॅनलला, फेसबुक पेजला, इंस्टाग्राम अकाउंटला नक्कीच फॉलो करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बघत राहा द टाइम्स ऑफ पुसद. धन्यवाद.